खानापूर तालुक्यातील गावठाण भेंडवडे येथील युवा सरपंच वैभव जानकर यांनी अनोख्या पद्धतीने पण केला असून गावच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी जोपर्यंत देवकर मळा ते माहुली या 4.5 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम पूर्ण झाल्याशिवाय पायात चप्पल न घालण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या 3 महिन्यांपासून ते सर्वत्र अनवाणी फिरत असून त्यांच्या या निर्णयाची गावठाण भेंडवडेसह खानापूर तालुक्यात जोरदार चर्चा आहे. गावठाण भेंडवडे ग्रामपंचायतीवर स्वर्गीय अनिल बाबर यांच्या गटाची एक हाती सत्ता आहे. मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत वैभव बापूराव जानकर हे लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलेत. अगदी कमी वयात म्हणजे वयाच्या 25व्या वर्षी ते गावचे पहिले युवा सरपंच झालेत. गावठाण भेंडवडेचा सर्वांगीण आणि समतोल विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून ते ग्रामपंचायतीच्या मैदानात उतरले होते. वयाच्या 25व्या वर्षी त्यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत झालेल्या चुरशीच्या तिरंगी लढतीत प्रतिस्पर्धी उमेदवारांवर 307 एवढ्या विक्रमी मताधिक्याने विजय मिळवला. ग्रामपंचायत निवडणुकीवेळी वैभव जानकर यांनी लोकांना जो शब्द दिला होता तो पूर्ण करण्यासाठी त्यांनी पायात चप्पल न घालण्याचा निर्णय घेतलाय. देवकरमळा ते माहुली या 4.5 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं काम झाल्याशिवाय पायात चप्पल न घालण्याचा त्यांनी पण केलाय. त्यामुळे या पणाच्या पूर्णत्वासाठी सरपंच झाल्यापासून गेले 3 महिने ते अनवाणी पायाने फिरतायत. सध्या त्यांनी गावात विविध विकास कामांचा पाठपुरावा सुरू केलाय. जनसुविधा योजना, स्मशानभूमी सुविधा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना, रस्ते डांबरीकरण ही कामे प्रगतीपथावर आहेत. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा विकास करणे, रोहिदासनगर रस्ता डांबरीकरणाचं काम पूर्ण झाले असून वॉटर ATMचे कामही प्रगतीपथावर आहे. गावातील मूलभूत सुविधा सुरळीत सुरू असून गावात दररोज 3 टप्प्यात पुरेसा प्रमाणात पाणी पुरवठा केला जातोय. गावात CCTV यंत्रणा बसवण्यात आली आहे. युवा सरपंच वैभव जानकर यांनी गावासाठी आपल्या पायात चप्पल न घालण्याचा केलेला पण हे खानापूर तालुक्यात चर्चेचा विषय बनलाय.